लाडकी बहीण योजनेबाबत गैरसमज पसरवले जात आहेत. कुठल्याही लाडक्या बहिणीकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी दिली. तर तसंच ज्या महिला पात्र नाही त्या स्वतः लाभ बंद करण्याबाबतचा अर्ज सरकारकडे करत असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकार कोणाकडूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेणार नाहीत, त्यामुळे लाडक्या बहिणींनी कोणत्याही संभ्रमाला बळी पडू नये असं आवाहन त्यांनी केलंय.
कुठेही आम्ही आतापर्यंत कुठलाही लाभ हा रिफंड किंवा परत कुठल्याही अकाउंटमधनं घेतलेला नाही आहे, याची आपल्या माध्यमातून मला निश्चितपणाने राज्यातील सर्व माता भगिनींना, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि या संदर्भामध्ये कुठलाही अशा पद्धतीचा निर्णय विभाग किंवा सरकारने घेतलेला नाही आहे. त्यामुळे जे काही या संदर्भातला संभ्रम तयार करण्यात येतोय त्यामध्ये अजिबातही माझ्या कुठल्याही लाडकी बहिणीच्या लाभार्थ्यांनी त्या संभ्रमाला बळी पडू नये. आम्ही कोणाचाही लाभ आत्तापर्यंत परत घेतलेला नाही आहे. त्या संदर्भातला कुठलाही निर्णय हा विभाग किंवा शासन स्तरावर झालेला नाही आहे.
Zee 24 taas.